नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तेरा मार्च वार गुरुवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे एकतीस, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे ऐंशी, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. अहिल्यानगर आवक दोनशे अकरा, किमान दर ती शंभर, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक एकशे तीस, किमान दर शंभर, कमाल दर एकशे ऐंशी, सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक एकशे पंच्याऐंशी, किमान दर ऐंशी, कमाल दर एकशे वीस, सर्वसाधारण दर शंभर रुपये कॅरेट. खेड चाकण आवक तीनशे सव्वीस, किमान दर एकशे साठ, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. राहता आवक एकशे दहा, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट. मुंबई आवक एकवीसशे सव्वीस, किमान दर दोनशे, कमाल दर दोनशे ऐंशी, सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट. धन्यवाद.